लाच प्रकरणी महिला मंडलाधिकारी आणि तलाठी यांचे अटकपूर्व जामीन अर्ज नामंजूर झालेत. अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात नगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक उपअधीक्षक कार्यालयाने दाखल केलेल्या गुन्ह्यात मंडलाधिकारी शैलजा देवकाते आणि तलाठी सागर भापकर यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. त्यांचा जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालयानं फेटाळलाय. याबाबत तक्रारदार यांच्यामार्फत ज्येष्ठ विधिज्ञ अभिजित पुप्पाल यांनी जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक एक निरंजन नाईकवाडी यांच्या कोर्टात दाखल असलेल्या देवकाते आणि भापकर यांच्या अटकपूर्व जामीन अर्जाला आव्हान दिलं आणि न्यायालयाने या दोघा लोकसेवकांचा दाखल केलेला जामीन अर्ज फेटाळलाय. मंडलाधिकारी शैलजा देवकाते आणि तलाठी सागर भापकर यांना लाचखोरीच्या प्रकरणात पकडण्यासाठी नगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक खात्याने सापळा लावला होता. तक्रारदाराच्या फ्लॅटच्या फेरफार नोंदी मंजूर करण्यासाठी चव्वेचाळीस हजार रुपये लाच स्वीकारल्याचं त्यांनी पंचासमक्ष मान्य केलं होतं आणि पाचशे रुपये प्रमाणे बावीस फ्लॅटचे अकरा हजार रुपये द्या असं सांगत तक्रारदारांना लाच रक्कम देण्यास प्रोत्साहित केल्याचं निष्पन्न झालं होतं. लाचलुचपत विभागाने त्यानुसार गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर संबंधित दोघे फरार झाले. त्या दोघांनी नगरच्या न्यायालयात अटकपूर्व जामिनाकरिता अर्ज दाखल केला होता. तो अर्ज न्यायालयानं अखेर फेटाळलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.